मंडळी समोर तुम्ही बघू शकता नांदिवली कोलीवाडीकरांचा नखऱ्या. आज छान अशी गाडी झाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि मला वाटतं खूप चांगला तुम्ही एक करार पण केलेला आहे अविनाशदादा पवार DSP Chikhloli यांच्या नावाने नखऱ्या पळतोय आणि आज गाडीमध्ये एक चांगली अशी गाडी झाली. काय बोलाल ना आणि पैऱ्यामध्ये कोण पळाला?
पहिऱ्यामध्ये डुंगी एक्सप्रेस होता आणि हे नियोजन आमचे DSPचे अविदादा पवार यांनीच केलेलं. छान गाडी पळाली, मैत्रीपूर्ण शर्यत झाली. दोन्ही नंदी आपले एकदम जोरातच होते, पण ती पण समोरची गाडी कमी नाही पळाली, ती पण चांगलीच पळाली. दोघांनी टफ फाईटच झालेली, पण दोन्ही ते पण आपलेच नंदी आहेत, हे पण आपलेच आहेत.
म्हणजे गुलाल आपल्याला मिळाला.
आपल्याला मिळाला एवढं झालं.
बघा चार बैलं पळाल्यानंतर एकाचे हार एकाचा विजय होणार आणि त्याच्यानंतर ज्याला गुलाल मिळेल तो आनंदाचा क्षण.
एकाची जीत असतेच.
आणि आजच्या गुलालाविषयी काय बोलाल तुम्ही मग?
आजच्या गुलालाच्या विषयी मला बोलाल तर एक वेळा सकाळी आलं आहे आणि अविदादांनी नियोजन केलेलं उत्तम प्रकारे DSPच्या, आणि आकाश शेठ ढोणे यांचा पण सहभाग होता थोडा. मग बैल चांगला, पेहरा पण चांगला झाला डोंगी एक्सप्रेसची आणि नियोजन चांगलं झालेलं.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आजचा हा मैदान आहे ना, कुठेतरी एक ऐतिहासिक मैदान, 1 मे म्हणून मुंबईला हा मैदान वर्षाने एकदा होतोय आणि आजच्या दिवसाला बघा कुठंच मैदान नाही, मुंबईला हाच मैदान. या मैदानाविषयी काय बोला? अनेक गुलाल मला वाटतं नखऱ्याचे इथं झाल्यात, पण आजचा गुलाल कुठेतरी आठवणीचा राहील.
उसाटण्याचं मैदान बोललं तर आज 1 मे कामगार दिनाचा आणि अख्ख्या कल्याण मुंबईमध्ये हा एकच मैदान होतो आणि हा मानाचा मैदान समजला जातो. त्यासाठी आम्ही सकाळीच याला आमच्या नंदीला बोलवलेला अविदादांनी, बोला आज आपण करू पैरा करू. त्याप्रमाणे पैरा झाला, अविदादांनी केला आणि आकाश ढोणे यांनी, आणि तो नंदी दोन्ही चांगले पाहिले. डुंगी एक्सप्रेसने सपोर्ट भरपूर केला, आपला नंदी पण चांगलाच पळाला त्याच्या पण.
बघा आज गुलाल मिळालेला आहे, कुठेतरी याच्यामागं तुमचे सुट्टी मेकर असतील किंवा तुमचा ड्रायव्हर असेल, कारण कुठेतरी त्यांचं पण यश कामाला आलं. ड्रायव्हरविषयी काय बोलाल दोन शब्द? कोण होता?
ड्रायव्हर जादू ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर होते ते मध्ये प्रवीण ड्रायव्हर आणि जादू ड्रायव्हर आणि घरचा पण ड्रायव्हर आहे ना आपले, ते पण होते.
टेंबरीकर.
त्यांचा पण सहभाग आम्हाला असतो, प्रत्येक मैदानात ते असतात आमच्याबरोबर, आमच्या आवाजावर येतात. पण त्यांच्या पण हातात सगळे नंदी चांगलेच पळतात आमचे. पण तुमच्या कृपेने आज आमचा बैल नावारूपाला यूट्यूबला येतोय, तुमचे धन्यवाद आम्ही पहिले मानतो.
बरोबर आहे.
आणि स्पेशली DSP group Nandivali आणि एलकुंदे यांचा हा आता नंदी आहे आणि लक्ष आमचा एकविरा MG group 46 यांच्या ह्या नावाने पळतोय. आणि आज आमचा मित्र संकेत शिंदे ह्या वाढदिवसानिमित्त ही गाडी झालेली, त्याबद्दल खूप आनंद आला त्याबद्दल.
म्हणजे आजचा गुलाल वाढदिवसानिमित्ताने.
आणि मानसी हितेश ढोणे आमचे मित्र सहभागी सुट्टी मेकर पण आहेत, त्यांची मुलगी मानसी हितेश ढोणे यांचा पण आज वाढदिवस आहे, यांच्या वाढदिवसानंतर ही गाडी पळालेली आणि नखऱ्याची छोटी मालकीनच म्हणा ती, हितेश दादा मालक आणि ती छोटी मालकीन
बरोबर आहे. म्हणजे आज दोघांच्या वाढदिवसानिमित्त नखऱ्याने गुलाल मिळवला.
गाडी पळाली.
काही जुन्या आठवणी किंवा काही काल सांगा ना नखऱ्याचं तुमच्या इकडे असताना.
नखऱ्याचं म्हणजे एक पळायची गोष्ट म्हणजे आता मी जेव्हा जॉईन झालो या ग्रुपमध्ये तेव्हा तो एक वर्ष जरा नखऱ्याचं हे झाला, आजारपणात गेला, पण त्यानंतर जो नखऱ्याने उठलाय तो अजूनपर्यंत थांबला नाही, कायम गुलालात आहे. सेकंद काटा बोला, बिनजोड बोला, आणि आता जी मैदानं होत आहेत ते DSP group, Pintya group Nandivali Elkunde आणि MG 46 Ekvira या तिघांच्या नावाने बैल पोहतो आणि सगळ्या मैदानात तो गुलाल करतो.
बरोबर आहे. मला आठवतंय काही दिवसापूर्वी मला वाटतं घरच्या मैदानामध्ये जसं आई एकविरा केसरी, त्या केसरीमध्ये सुद्धा फायनलचा मानकरी झाला होता.
मानकरी झाला, पहिलाच मैदान पळाला आणि पहिल्याच मैदान त्याने गुलाल घेतलाय, फायनलचा मानकरी झाला. आमचा इच्छा होती की बैलाने नंबर काढावा, पण त्यांनी कमीत कमी आमची गुलालीची इच्छा तर पूर्ण केली आहे. आता बघू पुढचं मैदान, आता बघू कधी गटाचं होईल तेव्हा आम्ही ट्राय करणार आहोत, चांगला एक पेरा घेऊ आणि तिथे जाऊन बघू गुलालाचं.
बघा आज आपण मुंबईला बैल इथं उतरवलं आहे, अविनाश दादा किंवा संदीप ढोणे असतील, कुठेतरी एक मार्गदर्शन म्हणून एक त्यांचा एक सल्ला घेतला जातो आज या मुंबई खेळामध्ये. काय बोलाल तुम्ही, म्हणजे चांगल्या दावणीला तुमचा बैल आलाय, काय बोलाल?
दावणीला म्हणजे अविदादा पवार यांचं खूपच एकदम आम्हाला प्रत्येक वेळेला नियोजन त्याचं चांगलंच असतं. ते प्रत्येक वेळेला सांगतात बाबा आता हा पैरा करा किंवा हा पैरा. आकाश ढोणे, जैनाथ ढोणे यांचं पण नियोजन आम्हाला असतं. ते सगळे सांगतात तसं आम्ही सगळी मुलं एकत्र होऊन आम्ही तेवढा त्यांना सपोर्ट करतो. मग काय असो या नखऱ्याचं म्हणजे किंवा कुठला इतरही बैल असू दे, सगळ्या बैलांना आम्ही तेवढाच सपोर्ट करतो की आमचा बैल फक्त गुलालात येऊ दे हीच आमची इच्छा असते. आणि अविदादाचं एवढं नियोजन छान आहे, सुट्टी पण तेच करतात, त्यासाठी एवढं नीलूदादा आहेत सुट्टी मेकरला, ते पण एवढे छान एकदम सुट्टी मेकर आहेत की ते गुलाल कायमच आहे त्यांच्या हातात, म्हणून ते आम्हाला त्यांचा आनंद होतो.
बरोबर.
एक ते चांगल्या ह्याच्या DSPच्या दावणीला बैल आहे तर आम्हाला अत्यंत होतं त्याचा.
चला, चांगला एक मे निमित्ताने गुलाल घेतला. दोघांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, दीदीला आणि तुला पण दादा. आणि नक्कीच पुढच्या मैदानात लवकरच आपण भेटू गुलालाच्या सोबत, कारण नखऱ्या हा बघतो ना मी, त्याच्यामध्ये जिद्द आहे पळण्याची आणि तो पळून सुद्धा दाखवतोय. आणि खरोखर तुमचा मनापासून धन्यवाद आणि आजच्या गुलालसाठी पुन्हा एकदा अभिनंदन देतो तुम्हाला.
धन्यवाद. तुमच्या यूट्यूबमुळे आज आमचा नखऱ्या आज जग कल्याण मुंबई प्रसिद्ध किंवा सातारा बितारा साईडला घाटावर पण प्रसिद्धीच येतोय. हे तुमचे आभार आम्ही मूळ मानतो, कारण तुम्ही आणि तुम्ही तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतो सगळ्यांनी नखऱ्याला सपोर्ट करावा.
बरोबर आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद.